नमस्कार, मी लक्ष्मण आणि आपण पाहतायत LDTV Marathi. LDTV मराठीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. जसजशा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जवळ येत आहेत, तसतशा जुन्नर तालुक्यातील राजकीय चर्चांना उधाण येत आहे. फारशा खुल्या चर्चा होत नसल्या तरी देखील दबक्या आवाजाने का होईना पण अनेक महत्वाचे राजकीय डावपेच हे शिजत आहेत. जुन्नर तालुक्यातील कीर्तनकार हरिभक्त परायण पोपट महाराज खंडागळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जुन्नर तालुका अध्यक्ष, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष पांडुरंग पवार यांच्यात देवराम लांडे यांच्या राजकीय हालचाली थोपून धरण्यासंदर्भात जे फोनद्वारे संभाषण झालंय ते आता प्रचंड व्हायरल होत आहे. देवराम लांडे यांना केवळ घुलवत ठेवायचं म्हणजे तो इकडे तिकडे हालचाली करणार नाही. देवराम हा आदिवासी समाज सोडून इतर समाजासाठी कसा घातक आहे याबाबतच्या चर्चा सुद्धा आता या व्हायरल कॉलच्या माध्यमातून होताना दिसत आहेत. हा कॉल नेमका काय आहे आधी नीट ऐका, त्याच्यानंतर तांबे पाडळी या जिल्हा परिषद गटातून देवराम लांडेच का टार्गेट केले जात आहेत त्याबाबतही आपण माहिती पाहणार आहोत, पण आधी हा कॉल रेकॉर्ड ऐकूयात.
त्यांना घेतले पक्षात म्हणजे आपल्याला तिकीट मिळणार नाही. मग तो लगेच तो पुढे हालचाल करीन ना, तेव्हा ते तोपर्यंत योग्य वेळी करू आपण, नका काळजी करू तुम्ही.
नाही नाही, काय होते साहेब, बाबा का हा प्रचंड जातीवादी आणि आपल्या बेनके परेला किंवा आपल्या पक्षाला यांचा फायदाच नाही साहेब.
नाही नाही नाही, ऐका ना, कसं असतंय, त्याला तर घ्यायला अनेक लोकांचा विरोध आहे.
हो.
पण कसं आहे, त्याला सुद्धा गोळीत ठेवायचा, त्याला राहू दे ना, त्याला तो त्याला आशाला ठेवायचं, राष्ट्रवादी घेणार आहे आपल्याला.
हो.
त्याला आता जर तुम्ही नाही म्हणलं तर तो लगेच दुसरा पक्ष गाठवून लगेच. त्याला पक्ष नाही मिळाला पाहिजे ना, असं त्याला आदंतरी ठेवायचं, त्याला असं आशा लावून ठेवायचा आणि शेवटच्या क्षणी आपण करू रे, तुमचा प्रचार चालू द्या तुम्ही.
नाही नाही, आम्ही जोरदारच प्रचार चालू केलाय. काय होते साहेब, आपल्याला प्रचंड घातक माणूस आहे हा.
ते मरू द्या, त्याच्याबद्दल बोलूच नका काय तुम्ही, त्याला विषयच नाही. त्याला फक्त त्याला आपलं काय प्लॅनिंग म्हणजे माझं व्यक्तिगत मला असं वाटतंय, त्याला गोळीत ठेवायचा, त्याला असं वाटलं पाहिजे आपल्या घेणार आहेत घेणार आहेत घेणार आहेत. आपण त्याला आता जर नाही म्हणलो ना घ्यायचं तर तो लगेच शिवसेना, शिंदे गट किंवा अमुक तमुक मशाल इकडे तिकडे पळून आणि त्यांना जॉईन होईल जाऊन. त्याला त्यांची तिकीट उमेदवारी डिक्लेअर होऊन द्यायची याची, आणि याला गोळी ठेवला का ऐन टायमाला मग याला अपक्षच राहावं लागेल, याला काही कोण जोडदार भेटणार नाही, पक्ष नाही भेटला पाहिजे याला.
तुम्ही आम्हाला धीर द्या फक्त, बाकी काही नाही. काय ते आपण हे करतोय आता आम्ही प्रचार, तर काय जे आपले पंचायत समितीचे खालचे उमेदवार आहेत ना, त्यांच्या त्यांना धरूनच आम्ही प्रचार करतोय. आणि शेळकंदे ताईंना, अजिंक्यच्या पत्नीने, यांनी सगळ्यांनी आपले जे टीम आहे ना त्यांनी सगळ्यांनी अतुल शेठला सांगितलंय का जर वर देवराम उमेदवार तुम्ही दिला तर पंचायत समितीच्या आम्ही कोणीच त्याच्या खाली उभं नाही राहिला.
अहो, ते त्याला द्यायचं नाहीच आहे, तुम्ही ते आणूच नका म्हणा, फक्त त्याला आम्हाला गोळीत ठेवायचे.
बरोबर, एवढंच, बाकी नाही काय, एवढीच आशा बाकी.
बोलू नका तुम्ही कुठं काय, त्याला गोळीत ठेवायचं, त्याला शेवटच्या क्षणापर्यंत गोळून धरायचं त्याला.
हो, फक्त हे लक्षात
आणि शेवटच्या क्षणी प्रवेश अहो, सतीश शेरकरनी कवा राष्ट्रवादीत प्रवेश केला होता? डायरेक्ट तिकीट दिले त्याला. केलं का प्रवेश दाखवा तुम्ही.
बरोबर. नाही नाही नाही.
नाही, प्रवेश वगैरे काय तुम्ही लय ते औपचारिकता नका म्हणता नाही तू.
बर.
तिला म्हणा डायरेक्ट गाड्याची मफलर घालून फिरायला सुरुवात करते ना ती, गाड्या घालते ना मफलर.
हा हा हा.
आणि मग गाड्याची मफलर घालून प्रचार केल्यास सुरुवात केली, कायला पक्ष प्रवेश करावा लागत आहे.
बरोबर बरोबर. नाही नाही, काय होतं, त्यांचे सारखे फोन येतात आपल्याला. नाही अहो म्हटलं नाही फसवणार, तुम्ही काळजी नका करू.
आणि कसं होतंय ते त्याला जर तुम्ही आता जर त्यात तुमचा प्रवेश झाला ना ताईंचा, मग त्याला वर चालू आता याला घ्या घेतील बरं का, आपल्याला तिकीट द्यायचे नाही.
हो हो.
तो काय करणार, तो मग दुसरं तिकडे सुरेश सोन्याला गाठवून अजून याला गाठवून त्याला इकडे तिकडे तो पळापळी करेल.
हो हो.
पळापळी पण नाही करता आली पाहिजे आणि गडबड नाही करता आली पाहिजे काय असं असं म्हणून त्याला आपण असं ठेवलेलं नाही.
नाही नाही नाही, बरोबर आहे.
त्याला हे असं माझं बरं का, आता आमदार साहेबांचं नाही मला माहिती त्याने काय केले भेटून ते मला माहित नाही, पण माझं तरी असं मत आहे का बा त्याला असंच ठेवायचं, त्याला इकडे तिकडे जर गडबड नाही करता आली पाहिजे, मग त्या गडबड नाही करता आली ना मग तो कुठे जात नाही, हे होत नाही.
हा. नाही पण तुम्ही साहेब
मग याला त्याला अपक्ष उभारी आहे न उभं राहायची, अपक्षाला कोण खात नाही बोले मग.
काय झालंय? नाही नाही नाही. आणि दुसरी गोष्ट काय झाली साहेब, आपली ओबीसी मराठा समाजाची जी मतं आहेत ना, ती जवळपास 12-13 हजार मतदान आहे.
हा हा हा.
काय झालेले, हा प्रचंड जातीवादी करतो साहेब, म्हणजे इतकं त्रास आहे ना त्याचा.
अहो तो इकडे ते माझ मजूर कामाला गेले का इकडे ते तुम्ही तो मुद्दा पण पेटवा चांगला.
नाही नाही,
काय करतो इकडे ओतूरच्या इकडे येतो, कोणचं पैसे लागते घरी जाणार, ते धिंगाणा घालणार, व्हिडिओ करणार, दंबाजी करणार. तेव्हा ते आपल्या लोकांना ते पाठवायचं का हा किती आपल्या लोकांना घातक आहे.
नाही, ते करणारच आणि आपले लोक मतदानच नाही करणार होय. एवढे जे आहे ना खालची धरणाचे खालची जे का 8,000 मतदान आहे आणि बाकीची जी उच्चिल पासून तर बेलसर पर्यंत जवळपास 9 ते 10 हजार मतदान आहे.
हं, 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 हा, हा,
ही 17-18 हजार मतदान आपले निर्णायकच आहे. आणि आम्ही तर पेटलोच आहे सगळे, म्हणजे प्रचारही चालू आहे. आणि काल गोष्ट सांगतो, काल वाणी आहे ना, वाणी सुरेश वाणी साहेबांची मी चर्चा करून आपल्या बातम्या चालू करतात बघ, आता उद्या परवा येतील त्या.
हं.
आपण त्यांचं केलं नियोजन फक्त नाही, आम्हाला तुमच्यासारख्यांचं पाठबळ पाहिजे फक्त, बाकी काय.
करा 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 आहे आहे आहे, काय अडचण नाही.
हो चालेल, ठीक आहे साहेब.
हा कॉल रेकॉर्ड ऐकला की यातून एकच निष्कर्ष निघतो की काहीही झालं तरी देवराम लांडे हे पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नको आहेत, अशीच काहीशी भूमिका या दोघांची याच्यातून दिसून येत आहे. पण देवराम लांडे जुन्नर तालुक्यातल्या राजकारणातलं दुर्लक्षित न करता येण्यासारखं नाव आहे. त्यामुळे विधानसभा असो किंवा लोकसभा निवडणुका असो, पंचायत समितीच्या निवडणुका असो किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका असो, जेव्हा पश्चिम पट्ट्यातील आदिवासी मतदारांवरती राजकीय नेत्यांची किंवा उमेदवारांची नजर पडते तेव्हा निश्चितच देवराम लांडे या व्यक्तीला सोबत घेतल्याशिवाय पुढे जाता येतच नाही. इतर उमेदवारांना या व्यक्तीला पश्चिम पट्ट्यातल्या निवडणुका लढताना हलक्यात घेऊन अजिबात जमत नाही. त्यांना प्रत्येक वेळी तितक्याच गांभीर्यानं घ्यावं लागतं. त्याचं कारण काय, तर देवराम लांडे हे वरवर साधेभोळे आणि अडाणी वाटत असले तरी त्यांना निवडणुकीच्या वेळी कधी कुठे काय भूमिका घ्यायची, आदिवासी पट्ट्यातल्या लोकांना कसं आपलंसं करायचं हे चांगलंच ठाऊक असल्यानं ते राजकीय डावपेच टाकण्यातही तितकेच माहीर आहेत. त्यामुळे त्यांच्या राजकीय प्रवासावरती थोडक्यात प्रकाश टाकूयात. देवराम लांडे यांची राजकीय सुरुवात झाली ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून. सन 2002 साली ते राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती जुन्नर तालुक्यातील पाडळी तांबे या जिल्हा परिषद गटातून पहिल्यांदा पुणे जिल्हा परिषदेचे सदस्य झाले. नेमकं याच वेळी पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद हे ST प्रवर्गासाठी राखीव होतं. त्यामुळे खेड तालुक्यातील मोरमारे यांचे नाव उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी निश्चित केलं होतं. राष्ट्रवादीकडून मोरमारे यांचं नाव अंतिम झालं होतं. मात्र जुन्नरमधून निवडून आलेले देवराम लांडे यांच्यासाठी NCPचे अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तत्कालीन ज्येष्ठ आमदार वल्लभ बेनके यांनी आग्रह धरला होता. यासाठी वल्लभ बेनके यांनी स्वतःची प्रतिष्ठा पणाला लावली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची वल्लभ बेनके यांनी मध्यरात्री भेट घेतली होती. जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद जुन्नरला न मिळाल्यास पक्ष सोडण्याचाही इशारा तत्कालीन आमदार वल्लभ बेनके यांनी दिला होता, असं बोललं जात आहे. लांडे यांच्या अध्यक्षपदासाठी तेव्हा मध्यरात्रीपर्यंत जोरदार घडामोडी सुरू होत्या. अखेर आमदार वल्लभ बेनके यांच्या आक्रमकतेपुढे पक्षश्रेष्ठींनी माघार घेत मोरमारे यांच्या ऐवजी देवराम लांडे यांचं नाव निश्चित केलं आणि तालुक्याला पहिला लाल दिवा मिळाला तो देवराम लांडे यांच्या माध्यमातून. पुन्हा देवराम लांडे फेब्रुवारी 2012च्या निवडणुकीमध्ये उभे राहिले आणि ते दुसऱ्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावरती जिंकले सुद्धा. पण काही काळ लोटल्याच्या नंतर देवराम लांडे यांचं राष्ट्रवादी सोबत पटेनासं झालं. त्याच्यामुळे त्यांना राष्ट्रवादी सोबत काडीमोड घेऊन शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेत 2017ची निवडणूक लढवावी लागली आणि ते या निवडणुकीमध्ये जिंकले सुद्धा. त्यामुळेच कुणी काहीही म्हणत असलं तरी पश्चिम पट्ट्यातील निवडणूक लढताना देवराम लांडे यांना अजिबात डावलून जमत नाही. आता पुण्यात असलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी बारव तांबे या जिल्हा परिषद गटासाठी अनुसूचित जमाती महिला हे आरक्षण पडल्यामुळं देवराम लांडे यांचा पत्ता जरी कट झाला असला तरी देवराम लांडे यांच्या सुनबाई माई अमोल लांडे हे या निवडणुकीला उभ्या राहणार आहेत.
देवराम लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली माई लांडे यांनी बारव तांबे या आपल्या मतदारसंघामध्ये प्रचाराला सुरुवात केलेली आहे. घोडं मैदान दूर नाही, पुण्यात झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणारच आहेत. पण ही निवडणूक होत असताना देवराम लांडे हे आहे तिथेच राहणार की राष्ट्रवादीमध्ये जाणार, की राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार यांच्या म्हणण्यानुसार त्यांना केवळ शेवटपर्यंत घुलवत ठेवलं जाणार, हे येणारा काळच ठरवेल. पण या सगळ्या प्रकरणावरती तुम्हाला नेमकं काय वाटतंय हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.